आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. श्री उमामहेश्वर महादेव मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शिवपरिवार भव्य शोभायात्रा संपन्न. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. रावेर शहरातील श्री उमामहेश्वर महादेव परिसर भागात नव्याने बांधकाम झालेल्या श्री उमामहेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने कॉलनी भागातून शिवपरिवार शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी कॉलनी भागातील श्री नितेश पाटील यांच्या घरी सर्व मूर्त्यांची विधिवत पूजा करून त्यांना ट्रॅक्टरमधून टाळ मृदुंगाच्या गजरात पावली खेळत शिवशंकराचा जयघोष करत शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये डोक्यावर कलश घेऊन व हातात टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने शिवपरिवार शोभायात्रा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने श्री उमामहेश्वर महादेव भाविक भक्त मंडळ, परिसरातील समस्त नागरिक, महिला, बालक उपस्थित होत्या. याच कार्यक्रमाची पाहूया एक झलक.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठला माय माझा माझा माझा.
काय भक्तीच्या त्या वाटा.
स्वामी कार्या पैसादर, स्वामी कार्या पैसादर, स्वामी कार्या पैसादर, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
मज बाबा तू भटा, मज बाबा तू भटा, मज बाबा तू भटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा. मज बाबा तू भटा. काय भक्तीच्या त्या वाटा. ठेवी वेडो वेडा डोई, गरुडाचे पायी ठेवी वेडो वेडा डोई.
गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई, गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई.
पाय लक्ष्मीचे हाती किती यावे का कुडती.
पाय लक्ष्मीचे हाती त्याची यावे का कुडती.
पाय लक्ष्मीचे हाती त्याचे यावे का कुडती.
पाय लक्ष्मीचे हाती त्याची यावे का कुडती.
तुका माने गये
ये ग विठाबाई, माझे पंढरी पंढरीचे आई. ये ग ये ये ग विठाबाई, माझे पंढरी पंढरीचे आई.
ये ग ये ये ग विठाबाई, माझी पंढरी पंढरीचे आई. ये ग ये ये ग विठाबाई, माझी पंढरी पंढरीचे आई.
ओ भीमानी चंद्रभागा तुझ्या हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.